मम्मी, आपल्या शेजारच्या मावशीची दोन दोन नाव आहेत काय?
नाही बेटा, त्यांचं नाव जया आहे.
पण पप्पा तर त्यांना डार्लिंग म्हणत होते.
बंड्या, सांग बरं, रेल्वे येते तेव्हा रस्त्याचे फाटक का बंद करतात?
रेल्वे रूळ सोडून रस्त्यावर धावू नये म्हणून.
मला तुमच्या घरातील माशा फारच त्रास देत आहेत. मी आलो तेव्हापासून त्या माझ्याच अंगावर बसत आहेत.
काका, मी पण त्यांच्या सवयीने अगदी त्रासलोय. कुठे एखादी घाणेरडी वस्तू पाहिली की त्या लगेच बसतात.
साहेब, मला फोनवर धमक्या मिळत आहेत.
कोण आहे तो जो तुम्हाला धमक्या देत आहे?
साहेब, टेलिफोनवाले म्हणतात बिल नाही भरलं तर कापून टाकीन. अबे एक तास झाला जेवतोस तर अजून किती चरशील?
अबे मी पण परेशान झालोय. अजून तीन तास जेवायचे.
तीन तास?
हो बे, पत्रिकेत लिहिलं होतं जेवणाची वेळ सात ते अकरा.
पप्प्या एका मुलीला छोट्या ड्रेसमध्ये पाहतो आणि विचारतो, तुला आई ओरडत नाही का? हो, आजच ओरडली तिचा ड्रेस घातला म्हणून. गण्या, सांग बरं, चुकी झाल्यावर माफी मागणाऱ्या माणसाला काय म्हणतात?
समजूतदार.
फारच सुंदर. आणि चुकी नसताना माफी मागणाऱ्याला काय म्हणतात?
बॉयफ्रेंड.